नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एका लाडके युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रतीक ब्लॉग्स. तर काय, आज आपला बरेच दिवसांनी ब्लॉग येतोय, त्याचं कारण आहे आज आम्ही चाललोय नदीवरती पार्टी करायला. तर आपल्यासोबत कोण कोण असणार आहे तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर आता आपल्यासोबत कोण कोण आहे बघू शकता तुम्ही इथं. ही आपली बबडी गेम खेळते आणि ही आपली रबडी पनी. तर आता आम्ही चाललोय मस्त मासे वगैरे घ्यायला. तर काय
डोक्यावर काय डोक्यावर बंद आहे.
त्याच्या डोक्यावर बंद आहे, तर काय विषय नाही. आता आम्ही चाललोय मल्याचे मासे घ्यायला. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला एक जादू बघायची, हे बघा, पबजीच्या नादात बरबाद झालाय. बरं झालं पबजीच्या नादात झालाय, पोरीच्या तर नाही कुठल्या.
पबजीचा नाद तुम्ही सोडा, ऐकते तुम्हाला. पबजीचा नाद तुम्ही सोडा, पबजीच्या नादापायी संसाराचा केला वाटोला पबजी.
आणि हा आपला पाण्या भाव. गाईज, तुम्हाला जर टी शर्ट छापायचे असतील मंडळाच्या किंवा असू दे काय विषय नाही, मंडळाच्या किंवा गणपती उत्सव कुठले पण तुमचे सण असतील तर तुम्हाला टी शर्ट छापायचे असतील तर आपल्या भावाला नक्की डी एम करा, त्याचा खाली कॉन्टॅक्ट नंबर देतो. तर आता चाललोय आम्ही मासे घ्यायला, let's go.
माल्याचं
Guys finally आता आम्ही निघालोय. बघू शकता आपल्यासोबत आहे प्रतीक दादा, आपला आहोत जाऊबाई प्युअर व्हेजिटेरियन हॉटेलचा मालिक, आणि हा आपला पाटी बबडी,
अहो जाऊ पाहिजे मालक.
आणि रायगडचा स्वाद या युट्यूब चॅनलचा पण ओनर मी.
रायगडचा स्वाद. हा
हा, जिथे आपल्या पाककलेच्या स्पर्धा तुम्हाला, सॉरी स्पर्धा काय बोलतोय, जिथे आपले पाककला तुम्हाला पाहायला मिळेल असं आपला चॅनल आहे, ज्याचं नाव आहे रायगडचा स्वाद आणि बरंच काही.
सात हजार पब्लिक घेऊन फिरतोय.
त्या चॅनलवरती नक्की भेट द्या आणि आपल्या वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद तिथे घ्या.
सात हजार मित्र परिवाराचा मालक आहे तो. सात हजार मित्र परिवार.
नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
सात हजारच आहेत तर सातशे सत्तर करा लवकर.
आता आमचा इथं सेटअप आहे सर्व.
म्हणून आता आपण मनावर घेतलंय युट्यूब साठी आणि आता निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण हे रेसिपीज बनवणार आहोत वेगवेगळ्या वेगवेगळ्या.
दादा इथे पोल्ट्री पोल्ट्री थांबतोय.
तर भावा चिकन घेऊन यायचं आपल्याला.
पैसा
हा एक,
तर आता आम्ही आलोय मालुसरे चिकन सेंटरच्या इथे चिकन घ्यायला.
आणि आज आम्ही ते नदीवर जाऊन बनवणार आहोत मित्रांनो, आगरी पद्धतीत.
तुला हड्ड्यांचा आणू का हाडक्यांचा आणू?
नाही फक्त मांस आण,
का सिनेचा आणू ना?
गप काय, हा जा पटकन आण.
शिन्याचा आणजा लवकर. तर गाईज ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, कारण का फुल मज्जा येणार आहे. गाईज आता आम्ही चाललोय नदीवरती, नदीत डायरेक्ट.
नदीत आया यायला लागली खाली, इथेच लावणार मी,
आणि आम्ही इर्टिगाला डायरेक्ट बनवले थार, ऑफ रोडिंग डायरेक्ट.
इथंच मी लावणार गाडी अशी.
रिस्क घेणार नाही. चला विषय
Let's go. तर गाईज आता इथं आम्ही गाडी वगैरे पार्क केलेली आहे आणि आता आम्ही चाललोय मस्त की नदीवरती. माझ्या हातात आहेत मल्याचे मासे आणि पुढं गँग सर्व चिकन वगैरे घेऊन चालले. तर आम्ही तिघच आहे, काय विषय नाही, पण तिघं असलो तरी राडा तर करणार. तर बघत राहा आपल्या चॅनलवरती आणि कोण नवीन आला असेल आपल्या चॅनलवरती तर नक्की सबस्क्राईब करा. Let's go, मिलते आगे.
पैसे द्यायला लागतील ना पण.
असं सुंदर असं नैसर्गिक वातावरणात आम्ही आलोय. भांडी आपटते, संसर्ग कुठे ह्याच्याने व्हायचा नाही, संसर्ग कुठे ह्याच्याने व्हायचा नाही.
हे हे पिशव्या इथे ठेवून दे.
पिशव्या दे फेकून.
हो, भांडी कशी न्यायची
तर काय आता आम्ही जरा सेटअप करतो, मग तुम्हाला दाखवतो. Let's go. तर गाईज हे मळ्याचे मासे आणि हा इकडे गवत साफ करायला आणलं याला.
असं बसू?
चुकून एका वळणावर सहजसे गमतीन भेटलो.
आणि आता हा मासे साफ करतोय पद्धतशीर मध्ये. वा वा खतरनाक.
हे असं दाखवू नको.
गाइस तुम्हारा भाई ना क्या बोलते हैं, राजा है राजा. देखो मैं अकेला इधर घूम रहा है और ये दो जन काम कर रहे.
मुझे पहचानो कहाँ से आया हूँ कौन, अरे मानो मुझे पहचानो कहाँ से आया
आणि हे आपले मासे साफ करतात. तर इथं आहे काय मसाला बिसाला आणले दादानी पद्धतशीरमध्ये. पद्धतशीरमध्ये आम्ही करणार. तर बघू शकता आपला हा व्ह्यू कसला टॉप आहे. वा बबडी रबडी
सहाच्या आत पाडायचे एक ते एक व्हिडिओ. ए नाही धुऊ दे की नाही, हे कामं लावली तिथं.
टाइम आहे का गाईज? जर अशी लाईफमध्ये मज्जा पाहिजे असेल ना तर फक्त कोकणात यावं लागतं आणि त्या कोकणात हे असे मित्र लागतात जे की जीवाभावाचे असतात. आता बघू शकता एक इकडे चिकन साफ करतोय आणि आपला आता मासे साफ करतोय.
अरे एका ब्लॉक मध्ये
तर काय विषय नाही, आपण आरामात फिरत राहतो कारण का आपण काय असं ब्लॉगर आहे ना. हा
लोक बोलतील आम्हाला चुत्या बनवतात.
नायसो करून टाकीन, कैसं आहे, जास्ती डोक्यात गेलं तर डायरेक्ट नायसो करून टाकीन, असा विषय आपला. काय बोलतोयस? काय आणू? आता आम्हाला चप्पल घालायला लागेल. Let's go public, अभी हम जा रहे मस्तपैकी घुमने घुमने मत टी शर्ट आणायला जातोय दादाची. आपण काय राजा माणूस आहे भाई, ते लोक तिकडे काम करतात आणि आपण एकटा फक्त फिरायचं. हे लॉक केलेस का गाडी? मग चावी दे.
काहीच बऱ्याच दिवसांनी आपला ब्लॉग येतोय. त्याचा विषय असा आहे की आपण सध्या जरा व्हिडिओग्राफीवरती फोकस दिलाय. आपल्याला कंटिन्यू शूट असतंच, त्यामुळे काय आपण ब्लॉग वगैरे बनवत पण नाही आणि रील्स पण बनवत नाही. तर काय विषय नाही, तुमचा भाऊ तुमच्यासाठी ब्लॉग बनवणार आहे आणि बनवत राहणार. तर भेटूया पुढे. तर गाईज मी आता आलो इथं गाडीच्या इथं टी शर्ट घ्यायला, तर टी शर्ट वगैरे घेतो. तर गाईज लाईफ ही कशी आहे ना, एकदाच भेटले भाई, मित्रांसोबत फिरा, एन्जॉय करा. भाई लाईफमध्ये केवढं पण टेन्शन असू दे, पण मित्रांसोबत फिरलं ना सर्व टेन्शन गायब होतं. आता मी टी शर्ट वगैरे घेतो आणि जातो नदीवरती. आणि हा असा काहीतरी व्ह्यू अजून तुम्हाला दाखवतो, एक सिनेमॅटिक क्लिप बघत राहा. काय बादशाह व्ह्यू आहे ना आपल्या कोकणात. हा इकडं मस्त एकदम पद्धतशीरमध्ये आणि हे लोक दिसत आहेत बघा इथे. जाऊ दे, सध्या काय आपल्या इकडे झूम होत नाही तेवढा. तर अभी हमारे पास है सिर्फ दो डोले का मोबाइल, तीसरा डोला लेने का है, लेकिन कुछ दिनों के बाद. मी जातो आता तिकडे त्यांच्याजवळ. पण गाईज खरंच सांगतो, असला टॉपचा विषय होणार आहे ना आज, कारण का तुम्हारा भाई बहुत दिनों के बाद आज ब्लॉग बना रहा है और इस गवत में से मैं जा रहा है. अभी गिर सकता था लेकिन कोई बात नहीं, गिरा तो गिरा. ते दोघं तिकडून माझी वाट बघते. मैं हूँ कामचोर, मतलब करो तुम खाओगे हम,
मस्त जोक मारा रे, ये हस रे हलकट हस.
करो तुम खाओगे हम, कोई बात नहीं. तर काय चला आता तिथं जातो. हिंदी काय आपल्याला एवढी येत नाही प्रॉपर. तर काय आता मी चुकीच्या रस्त्याने आलो. आता बघू शकते इथं पाणी. अभी मैं इधर पैंट मेरा भीग सकता है, कोई बात नहीं, आज अपना डे है, आज भिगेंगे नाही, आज भिजायचं पण आज एन्जॉय पण करायचं, कारण आज आपला दिवस आहे. बरेच दिवसांनी आलो इथं. हे अशी दगड गोटे गोटे इकडून येणार नुसती घाई लागले. तर काय विषय नाही. चलो अभि दादाचा पण ब्लॉग येणार आहे त्याच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे रायगडचा स्वाद, तर त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. ते आता पद्धतशीर आपले मासे वगैरे साफ झाले, इकडे चिकन पण साफ झालं आणि पद्धतशीर पण इथं आता आता सर्व मसाले वगैरे काढतोय.
ही पाचच वाट्या दिल्या.
आणि तो तिकडे गेलाय दगडी आणायला. तेच तर आता फायनली आमची चूल लागलेली आहे.
तेल गरम झालेलं आहे मित्रांनो, आणि आता आपण एक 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 मळे मासे हे असे तव्यात सोडतोय. तुम्हाला असे मासे खायचे असतील तर कोकण पट्ट्यात नक्कीच फ्रेश आणि ताजे मिळतात.
तर काय आता तव्यावरती मस्त मळ्याचे मासे तयार होत आहेत.
त्याचा फोटो काढा.
फोटो काढू ना शंभर टक्के.
ए आता हा पाण्यात टाक.
कसला भारी आता विषय खोल, कसला भारी वाटतंय ना व्ह्यू.
शिवराम काय बोलशील भावा
काय नाही, मल्याचा मासा.
आपल्या ब्लॉग मध्ये? काय बोलशील भावा?
काय नाही, आपल्याला नाही बोलता भाऊ,
मला कसे हे दलिंदर मित्र भेटलेत ना, काय समजत नाही ना. बोलायला काय लाज वाटते का काय समजे नाही.
कधी बोललोच नाही.
पोरींशी बरोबर बोलतोस,
ये बड़ी अच्छी बात कही आप।
मग
तो जन्मसिद्ध हक्क आहे त्याचा. तर भेटू मासे खाताना. तर गाईज दादानी बनवला हे मळ्याचे मासे आणि आता शिवराम बनवतोय आपला भाव चिकन.
आलं लसूण पेस्ट का बघ बस काय.
टाक सगळं मिक्स कर.
अरे मी तुझी तारीफ करते आणि त्याला काय विचारतोयस?
हे काय आहे?
टाक तू सगळं काय वाटेल ते. काळीज पण आणलाय भावानी, भावाचा काळीज मोठा आहे. तर गाईज आमचे मासे तिकडे शिजतायत आणि आता विषय असा आहे की शिवराम बनवतोय इथं आपल्याला चिकन.
आलं लसूण पेस्ट लावलीस त्याला?
हो आता ओके ना बतो बतो ओके ना पावर ना.
शिजवायच्या आधीच चाटतोय, काय बोलायचं याला. हा ओके, टॉपचा विषय.
हम्म.
आमचे मासे झाले आणि आता पद्धतशीरपणे आम्ही चिकन सोडतोय. हा काळीज आहे शंभर टक्के. हा हा अभी चिकन होने के बाद हम लोग खाएंगे, मस्त मजा करेंगे और घर पे जाएंगे.
चिकन व्हायला काय पाच मिनिट.
आता आम्ही मासे खातो पद्धतशीर मध्ये. थांब मी तिकडे कॅमेरा सेट करून येतो. इथून दिसल. हा इथून पद्धतशीर आहे.
चांगला जरा होऊ दे ना खरपूस.
ते दगड बघ ना शिवराम छोटी एक.
तवा कसा गरम होत.
असं तरी कुठे भेटतं असं
हा मासे
तो गाईज आता आम्ही खातोय मळ्याचे मासे, पद्धतशीर एकदम.
कडा का विषयच नाही.
काटे पण, काट्यांना पण चव लागते आज. हा
हो. तो वाटत नाही मला मासे आहेत.
एकदम खतरनाक झाले गाईज.
वाटत नाही मला मासे. कधी खात नाही, आज खातोय.
आणि पण जास्त काही खात नाही, रक्ताचे मला नाही आवडत, तुम्ही ट्राय केले का? भारी वाटतात.
बनवले कोणी का?
स्वतः प्रतीक ओवाले.
प्रतीक ओवाळे, प्रतीक खोपकर, शिवराम सोनावणे. शिवराम तुझा चेहरा नसेल दिसत बाबा या साईडला.
आपले आपले घरातले मसाले आहेत घरगुती, आपण स्वतः बनवतो.
गाईज आम्ही काय फक्त व्हिडिओ साठी ना बोलत आहे, पण एक नंबर. मित्रांनो खरं सांगतो, आयुष्य एकदाच भेटतं, एन्जॉय करा मित्रांसोबत, जसं आता आम्ही करतोय.
पण आम्हाला आयुष्यात दोन वेळा भेटलं.
क्या बात कर रहे हैं?
लोक चुकीच्या मार्गाने चालत जातात, आम्ही डायरेक्ट धावत जातो. खतरनाक लागतात रे मासे, खाऊसे वाटतात सारखे. हा केवढा आहे बघ.
हा
<laughs> गाईस मासा बघा केवढा आहे.
मीच त्यांना बोललो मोठे ना, मोठे चांगले ना.
हा
नाही, लाल किती चांगले ना.
गाईज, आमचा विषय हा फक्त हा एक झाला की आम्हाला जरासं स्पॉट चुकीचा भेटलाय, तरी आहे ओके, पण जरा बसायचे वगैरे वांदे.
आपली चूल काय करायची माहितीये का आपण? तिथंच सेट ठेवायची,
कुठे?
जिथं जाऊ तिथं.
हम्म असं एक लोकेशन शोधायला पाहिजे पण.
म्हणजे ती बोललास ना मगाशी चूल,
हा हा हा
काय
आया चिकन अभी हम खा रहे, तुम देखते रहो, हम खाते रहते.
कडक आपोआप
पडल.
हम्म चिकन बघ कसलं भारी झालंय.
झालंय ना.
शिवराम चिकन खा.
बनवलं कुणी?
शिवराम सोनावणे नाही.
लसूण खातो.
लसूण पण चांगला.
तर गाईज फायनली आता आमचं सर्व खाऊन वगैरे झालेलं आहे.
चार मिनिटं
तर ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
मटन ट्वेंटी फाय मिनिट.
आणि आता आम्ही चाललोय घरी. तरी ह्या वेळेस आपले आम्ही फक्त तिघच होतो, पण नेक्स्ट टाइम डायरेक्ट अख्खी आपली गर्दी आणून टाकू.
आपल्याकडे भुसा मारतात का
तर काय विषय नाही, आता असेच ब्लॉग तुम्हाला येत राहतील तुमच्या भेटीगाठीस. तर आता आम्ही चाललोय घरी, मिलते अगले ब्लॉग में के लिए टाटा बाय बाय. अरे चुकीच्या रस्त्यावर आलो इथं भावा, तिथून गेलेलो तिथून गेलेलो.
कुठून आणलीस? आषाढ पडलास.